सांगलीचा ‘वाघ’ कोण? इस्लामपूर, तासगाव की कडेगावचा? उद्या फैसला. ऐन लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात राज्याचे तुम्ही वाघ असाल, पण आम्ही SANGLI जिल्ह्याचे वाघ आहोत, असं विश्वजित कदम यांनी जाहीर व्यासपीठावर ठणकावून सांगितलंय. मात्र लोकसभा निवडणुकीच्या उद्याच्या दिनांक चार निकालावरून जिल्ह्याला वारणेचा, तासगावचा की कडेगावचा वाघ मिळतो ते ठरणार आहे. SANGLI लोकसभा निवडणुकीच्या निकालाची राज्यभर उत्सुकता आहे. SANGLI हा काँग्रेसचा बालेकिल्ला असून तिकीट मिळवण्यासाठी पदाधिकाऱ्यांना टोकाचा संघर्ष करावा लागला. प्रदेश कार्याध्यक्ष विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली शहराध्यक्ष पृथ्वीराज पाटील, जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत, विशाल पाटील, जयश्री पाटील यांच्या शिष्टमंडळाने मुंबई, दिल्ली, नागपूर दौरे केले. तरीही काँग्रेसजनांच्या पदरी परी निराशा झाली. महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या उद्धव सेनेने सांगलीचं तिकीट दुहेरी महाराष्ट्र केसरी पहिलवान चंद्रहार पाटील यांच्यासाठी हट्टानं आणलं. मात्र नाराज झालेल्या काँग्रेसच्या सांगलीतील नेते आणि पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीच्या प्रचारावर पहिल्या टप्प्यात बहिष्कार टाकला. त्यामुळे खासदार संजय राऊत यांनी विश्वजित कदम यांच्यावर टीका टिप्पणी केली. त्यामुळे विशाल पाटील यांनी काँग्रेस नेतृत्वाच्या छुप्या पाठिंब्यावर बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी लढवली. Bureau report, S B N Marathi, Sangli.